नमस्कार, GiJo Cornerमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत baby boys names two thousand twenty four. पहिले नाव आश्विक, अर्थ संतोषी माता. अनिष्क, अर्थ असा व्यक्ती ज्याला कोणी शत्रू नाही. पृथ्वीक, अर्थ पृथ्वी. अगस्त्य, अर्थ ऋषी. प्रज्ञेश, अर्थ बुद्धिमान. वियान, अर्थ परिपूर्ण जीवन. एकांश, अर्थ संपूर्ण. तस्मय, अर्थ तेजस्वी. कुशान, अर्थ भगवान रामांचा पुत्र. क्रिशिव, अर्थ भगवान श्रीकृष्ण आणि भगवान शिव एकत्र. प्रियांश, अर्थ प्रेमळ. श्रियान, अर्थ भगवान विष्णू. सुचेत, अर्थ लक्ष देणारा. कियान, अर्थ अस्तित्व. श्रियान, अर्थ भगवान विष्णू. तनय, अर्थ मुलगा. प्रिशान, अर्थ प्रेमळ. रिशांक, भगवान शिवचा भक्त. ध्रुव, अर्थ तारा. हिमांशू, अर्थ चंद्र. Thank you for watching.